नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीचे कास्ट वाईज जागा कशा पाहाव्या हे या व्हिडिओमध्ये पाहूया. जर का तुम्हाला ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे माहीत करून घ्यायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक करून ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला कास्ट वाईज जागा पाहायच्या असेल तर तुम्हाला या होमपेजवर यायचं आहे. याची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर डायरेक्ट तुम्ही या साईडवर येऊ शकता. आता या साईडवर आल्यावर तुम्हाला सर्वप्रथम पाहताय की तुम्ही एक ॲडव्हर्टाइजमेंट जाहिरात म्हणून दिलेलं आहे. त्यानंतर सिलेक्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. हे पदं दिले आहेत, फॉर एक्झाम्पल पोलीस कॉन्स्टेबल, त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर, त्यानंतर एस आर पी एफ आणि बँड्समन आणि परिसन कॉन्स्टेबल. अशा प्रकारे या ठिकाणी पाच पदांचा समावेश आहे. तुम्हाला ज्याही पदाचा जागा पाहायच्या असेल ते तुम्ही या ठिकाणी क्लिक करू शकता. तर मी या ठिकाणी आज पोलीस कॉन्स्टेबलचा एका जिल्ह्यासंबंधी तुम्हाला माहिती सांगत असून तर पोलीस कॉन्स्टेबल या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर त्यानंतर इकडे समोर तुम्हाला घटक निवडायचा आहे. घटकमध्ये तुम्हाला या ठिकाणी क्लिक केल्यावर ज्याही घटकामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे ते घटक तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी सर्व कॉन्स्टेबल संबंधित सर्व जिल्हे उपलब्ध असून तुम्हाला ज्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून तुमच्या कास्टमध्ये जागा आहेत काय ते तुम्हाला पाहायचं आहे. कारण की या ठिकाणी जर का तुमच्या कास्टमध्ये जागा असेल तरच या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. अदरवाईज तुम्ही ओपनमध्ये सुद्धा फॉर्म भरू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. तर मित्रांनो, या ठिकाणी मी एक जिल्हा निवडतो, अमरावती एस पी आणि ग्रामीण. या ठिकाणी अमरावती ग्रामीणच्या मी तुम्हाला जागा सांगणार आहेत कशा पाहायच्या. तर तुम्हाला ज्याही जिल्ह्यासंबंधित जागा पाहायचा असेल ते तुम्ही क्लिक करू शकता. तर या ठिकाणी एका जिल्ह्याला क्लिक केल्यावर त्यानंतर इकडे ऑप्शन येते की डाउनलोडिंगचे. या ठिकाणी पाहता तुम्ही लाल अक्षरात डाउनलोडिंग पी डी एफ. या ठिकाणी क्लिक करून ते पी डी एफ तुम्ही पद्धतशीरपणे पाहून या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर या ठिकाणी मी डाउनलोड करतो. सो मित्रांनो, अशा प्रकारे हे पी डी एफ डाउनलोड झालेले आहे. या ठिकाणी पाहताय की तुम्ही महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई सन दोन हजार चोवीस पंचवीस. मित्रांनो, हे चोवीस पंचवीसची याड असून जरी या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये भरती होत असून या ठिकाणी मला I think हे दोन हजार चोवीसची ॲड आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की दोन हजार चोवीस पंचवीस दिलेलं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी हेडिंग दिलेलं असून अमरावती ग्रामीणची मी ही पी डी एफ ओपन केलेली आहे. तुम्हाला जे ही पी डी एफ तुम्हाला ओपन करायची घ्यायची असेल ते तुम्ही ओपन करू शकता.
त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट आपण जागेसंबंधित माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी जे आडव्या कॉलममध्ये दिलेले आहेत, फॉर फॉर एक्झाम्पल अ जा, अ ज, वी ज अ, भ ज ब, हा वदर आडव्या कॉलमचा तुमचा कास्ट सर्टिफिकेट म्हणजे कॅटेगरीचा कॉलम आहे. त्यानंतर उभ्या कॉलममध्ये जे दिलेले आहेत ते एकूण आरक्षणाचा कॉलम दिलेला आहे, म्हणजे सर्वसाधारण महिला वगैरे. तर या ठिकाणी पहिला कॉलम आहे अनुसूचित जातीचा म्हणजे एस सी कास्टचा. एस सी कास्टच्या या ठिकाणी अमरावती ग्रामीणमध्ये एकूण तीन जागा दिलेल्या आहेत. या एकूण तीन जागेमध्ये सर्वसाधारणच्या दोन जागा आहेत आणि महिलाची एक, अशा एकूण अनुसूचित जातीच्या म्हणजे एस सीच्या तीन जागा आहेत. त्याचनंतर इकडे ओपनचा विचार करता या ठिकाणी ओपनमध्ये एकूण जागा दिलेल्या आहेत पंच्याण्णव जागा आहेत ओपनमध्ये अनुसूचित जाती म्हणजे एस सीमध्ये. त्या त्या ठिकाणी सर्वसाधारणच्या सत्त सत्तावीस जागा आहेत. त्याचप्रमाणे महिलांच्या एकोणतीस आहेत आणि खेळाडूच्या आठ जागा आहेत. त्यानंतर प्रकल्पग्रस्ताच्या पाच आणि भूकंपग्रस्ताच्या दोन, माजी सैनिकाच्या चौदा, अंशकालीन पदवीधरच्या पाच, पोलीस पाल्याच्या तीन आणि गृहरक्षक दलाच्या पाच, अशा एकूण पंच्याण्णव जागा ह्या खुल्या वर्गासाठी आहे अनुसूचित जातीमध्ये. तुम्हाला मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी तुमच्या जागेसंबंधित तपशील पाहायचा आहे. या ठिकाणी अनुसूचित जाती म्हणजे एस सीमध्ये जरी तीन जागा दिलेल्या असतील आणि सर्वसाधारणच्या दोन जागा दिलेल्या आहेत, पण तरी तुम्हाला या ठिकाणी सत्तावीस जागासुद्धा या ठिकाणी खेळायला मिळणार आहेत, कारण की खुल्या वर्गासाठी या ठिकाणी सत्तावीस जागा दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला अशाच प्रकारे या ठिकाणी सर्व तुम्ही ज्या कास्टमध्ये मोडता, तुमचा जो कास्टचा कॉलम असेल अशा प्रकारे तुम्हाला चेक करायचा आहे. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी पाहू की आपण इमावो म्हणजे इतर मागासवर्गीय, इतर मागासवर्गीयांच्या एकूण जागा अठ्ठावीस आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणच्या दहा आहेत, त्यानंतर महिलाच्या आठ आहेत आणि प्रकल्पग्रस्त, खेळाडू, भूकंपग्रस्त याच्या एक एक जागा आहेत, माजी सैनिकाच्या चार जागा आहेत, त्यानंतर अंशकालीन पोलीस पाल्य आणि गृहपालची एक एक जागा, अशा एकूण मित्रांनो या ठिकाणी अठ्ठावीस जागा ओ बी सीच्या यातनी दिलेल्या आहेत. त्यानंतर खुल्या वर्गाचा विचार करता खुल्या वर्गासाठी एकूण जागा त्यांनी ओ बी सीमध्ये या ठिकाणी पंच्याण्णव जागा आहेत. त्यानंतर या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे सत्तावीस सर्वसाधारणच्या, एकोणतीस महिलाच्या आणि खेळाडूच्या पाच, प्रकल्पग्रस्ताच्या पाच, अशा मित्रांनो या ठिकाणी खुल्या वर्गासाठी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे इतर इतर मागासवर्गीय जरी ओ बी सी जरी दहा जागा असल्या तरी तुम्हाला सत्तावीससुद्धा या ठिकाणी खेळायला मिळणार आहेत. म्हणजे सांगितल्याप्रमाणे ज अनुसूचित जातीच्या जरी दोन जागा असल्या त्याचप्रमाणे तुम्हाला सत्तावीस जागेसुद्धा या ठिकाणी खेळायला मिळणार आहेत. आणि त्याचप्रमाणे ओ बी सीच्या दहा जागा जरी असल्या सर्वसाधारण तरीसुद्धा तुम्हाला सत्तावीस जागा ह्या सर्वांसाठीच दिलेल्या आहेत.
अशा मित्रांनो, या ठिकाणी दोनशे चौदा जागा दिलेल्या आहेत. तुम्हाला ज्याही कास्टमध्ये चेक करायचं असेल, मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. आणि तुम्हाला कुठल्या जिल्ह्यासंबंधित व्हिडिओ हवा असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सगळंच. जर का व्हिडिओमध्ये काही अडचण असेल, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दुसरा व्हिडिओ टाकलेला आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. आणि व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, तर रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये देण्यात येणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.